जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभकामना. आपण काय करायला हवं आणि काय करायला नको याची प्रकर्षानं जाणीव होण्यासाठी हे गीत मी लिहिलं आहे. इथं आपण बघत आहात, शिवराय आपल्याला दिसत आहे.
लक्षात बरोबर.
इथं आवाज असा फारसा स्पष्ट येत नाही आहे, त्यामुळे ते गीत मी इथं वाचतो आहे. आपण स्वतःला वाचायला शिकूया आणि महामानवांना सुद्धा. निष्ठा स्वतःवर ठेवा, निष्ठा स्वराज्याशी ठेवा. निष्ठा स्वतःवर ठेवा, निष्ठा स्वराज्याशी ठेवा. शिवरायांचा महाराष्ट्र नव्याने घडवूया. मित्रांनो, शिवरायांचा महाराष्ट्र नव्याने घडवूया. संत महंतांची भूमी किती पुण्यवान ठेवा. संत महंतांची भूमी किती पुण्यवान ठेवा. सकळांचं व्हावं भलं चिंतन करूया. मित्रांनो, चिंतन करूया. तहानलेल्या पाणी देऊ, भुकेलेल्या जेवाया, दुःखितांचे अश्रू पुसू, सर्वांना सुखी करूया. निष्ठा स्वतःवर ठेवा, निष्ठा स्वराज्याशी ठेवा. शिवरायांचा महाराष्ट्र नव्याने घडवूया. मित्रांनो, नव्याने घडवूया. स्वकीय परकीय मिळूनी खेळ स्वार्थाचा चालला. पिढ्या पिढ्यांनी दास्य सोसलं, किती यातना सोसल्या. मित्रांनो, किती यातना सोसल्या. परदास्य संपविण्या युग सूर्य उगवला. परदास्य संपविण्या युग सूर्य उगवला. सह्याद्रीच्या कुशीमधी थोर शिवबा जन्मला. सह्याद्रीच्या कुशीमधी थोर शिवबा जन्मला. निष्ठा स्वतःवर ठेवा, निष्ठा स्वराज्याशी ठेवा. शिवरायांचा महाराष्ट्र नव्याने घडवूया. मित्रांनो, शिवरायांचा महाराष्ट्र नव्याने घडवूया. शूर सरदार शहाजी पराक्रम झाला. हिंदवी स्वराज्याचा पाया शहाजींनी रचला. मित्रांनो, शहाजींनी रचला. माता जिजाऊंच्या पोटी गुणी पुत्र जन्मला. ऐसे घडविले शिवराया, तो छत्रपती झाला. आमुचा छत्रपती झाला. निष्ठा स्वतःवर ठेवा, निष्ठा स्वराज्याशी ठेवा. शिवरायांचा महाराष्ट्र नव्याने घडवूया. मित्रांनो, नव्याने घडवूया.
समस्या जाणून घेतल्या, योग्य उपाय योजना, योग्य व्यक्ती योग्य पदी, न्याय लाभे स्वराज्याला. मित्रांनो, न्याय लाभे स्वराज्याला. स्वकीयांनी गद्दारी केली, त्यांचा कडेलोट केला. स्वकीयांनी गद्दारी केली, त्यांचा कडेलोट केला. परस्त्री माते समान शत्रू ही गहिवरला. परस्त्री माते समान शत्रू ही गहिवरला. निष्ठा स्वतःवर ठेवा, निष्ठा स्वराज्याशी ठेवा. शिवरायांचा महाराष्ट्र नव्याने घडवूया. मित्रांनो, नव्याने घडवूया. महाराष्ट्राची वाताहत माफिया सत्तेत बसला. महाराष्ट्राची वाताहत माफिया सत्तेत बसला. माफियांना जागा दाऊ, त्यांचा माज उतरूया. मित्रांनो, त्यांचा माज उतरवूया. सत्य न्यायाचं शासन सर्व मिळून आणूया. सत्य न्यायाचं शासन सर्व मिळून आणूया. धन्यता वाटो शिवराया असं जीवन जगूया. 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 मित्रांनो, आपण जीवन जगत आहोत. शिवरायांची जयंती आपण साजरी करत आहोत. भव्य मिरवणुका आपण काढत आहोत, चांगली गोष्ट आहे. पण सामाजिक उपक्रम, सामाजिक कार्यक्रम, व्याख्यान, रक्तदान शिबिर, गोरगरिबांना अन्नदान असे वेगवेगळे उपक्रम, कार्यक्रम म्हणजे सामाजिक राष्ट्रीय जाणीवेचे कार्यक्रम आहेत, ते कमी होत आहेत. ते अधिक प्रमाणात आपण घेतले पाहिजेत, ही कळकळीची विनंती या निमित्तानं करतो आहे. आणि इथं रस्त्यावर उभा राहून, रस्त्याच्या बाजूला म्हणा म्हणा फार झालं, रस्त्यावर नाही आहे, परंतु इथं शिवराय दिसले, मला राहावलं नाही आहे आणि म्हणून हे गीत जे सादर करतो आहे इथं. आणि ही वेळ आता रस्त्यावर येण्याची आहे. जे माफिया आहेत, जे वेगवेगळे किडन्या आणि ऑर्गन्सचे रॅकेट चालवतात, ते लोक सत्तेमध्ये, राज्यामध्ये, महाराष्ट्रात आणि देशामध्ये बसलेले आहेत. ते काय करतायत, आपली किती वाताहत केली आहे, त्यांनी काय काय केलेलं आहे ते आपण बघत आहोत. त्यांचे असो की आपले असो, जी माणसं गेलेली आहेत ती परत आणता येत नाहीत, यांनी ती घालवलेली आहेत ठरवून बरीचशी माणसं. आता जी आहेत त्यांना वाचवायचं आहे. कसं वाचवायचं आहे? सत्य न्यायाचं शासन आणायचं आहे. आपण गप्प बसलो ते असंच चालू राहील जसं चालत आलेलं आहे गेल्या बऱ्याच वर्षांपासून. ई व्ही एम हॅकिंग हे करत राहतील, ह्यांचे थिंक टँक्स प्रत्येक वेळेस दुर्घटना घडवतील, त्यातून वाट काढत स्वतःला वाचवत राहतील आणि रॅकेट्स चालू राहतील, दुर्घटना चालू राहतील. आपल्याला सुरक्षित राहायचं आहे, सुखी राहायचं आहे, येणाऱ्या पिढ्यांनाही सुखी सुरक्षित जीवन आपल्याला द्यायचं आहे. त्यामुळं हीच वेळ आहे रस्त्यावर उतरून यांना जाब विचारण्याची आणि यांचा जाहीर सत्कार करण्याची. जय भवानी, जय शिवराय.